आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासन सज्ज झाले असून जिल्ह्यातील विधानसभा निहाय पूर्वतयारीचा जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांनी शनिवारी आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी गौडा म्हणाले, सन दोन हजार चौदा दोन हजार एकोणवीसमध्ये चंद्रपूरची लोकसभा सार्वत्रिक निवडणूक पहिल्याच टप्प्यात झाली होती. ही शक्यता गृहीत धरून तसेच विदर्भात उन्हाळ्याची तीव्रता बघता आगामी दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूकसुद्धा पहिल्याच टप्प्यात राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे तयारीसाठी कमी कालावधी मिळणार असल्याने आतापासून पूर्वतयारी करून ठेवावी. संबंधित सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे नियोजित वेळेत काम करणे अपेक्षित आहे. यात कोणतीही चूक होणार नाही याची दक्षता घ्यावी. प्रत्येक मतदारसंघात महिला कर्मचारी असलेले स्वतंत्र मतदान केंद्र, दिव्यांग कर्मचाऱ्यांद्वारे चालविण्यात येणारे मतदान केंद्र, किमान दोन ते तीन आदर्श मतदान केंद्राची स्थापना करावी. सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांनी आपापल्या मतदारसंघातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण घ्यावे. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांचे तंतोतंत पालन करावे आदी सूचना यावेळी जिल्हाधिकारी गौडा यांनी दिल्या. सदर बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अतिरिक्त जिल्हाधिकारी श्रीकांत देशपांडे, सहाय्यक जिल्हाधिकारी मुरुगनाथम, अतिरिक्त पोलीस अधीक्षक रीना जनबंधू यांच्यासह उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, नोडल अधिकारी व इतर विभाग प्रमुख उपस्थित होते.